नमस्कार मित्रांनो, Rajesh Malankar या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहतो हे मोगर्याचे झाड. मोगऱ्याच्या झाडाची रचना कशा प्रकारे आहे ते पाहू शकतो मित्रांनो. लांब थोडं पान आहे याचं, पाहू शकतो आपण कशा प्रकारे याची वाढ झाली आहे. या झाडाला देखील पाण्याचा पुरवठा चांगल्या प्रकारे झाला पाहिजे तर याची वाढ चांगल्या प्रकारे होते. पाहू शकतो कशा प्रकारे याच्या फांद्या आलेल्या आहेत. या पहा, फुल अजून धरलेलं नाही याला, सफेद कलरचे फुल याचे आहे. विशिष्ट कालखंडातच याचा फुलांचा बहरण्याचा वेळ असतो. पाहू शकता तुम्ही मित्रांनो. पहा कशा प्रकारे वाढ झालेली आहे त्याची. हे पहा, अशा प्रकारे मित्रांनो भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.